गोवंडीमध्ये आमदार अबू आझमी यांच्यावर नागरिकांचा रोष, सहकाऱ्यांना मारहाण. गोवंडीतील शिवाजीनगर वार्ड क्रमांक एकशे छत्तीस येथे समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी हे मैदानाच्या सुशोभीकरणाच्या कामाच्या शुभारंभासाठी आले होते. यावेळी विभागातील विविध प्रलंबित प्रश्नांवरून स्थानिक नागरिकांनी आमदार अबू आझमी यांना धारेवर धरले. या दरम्यान झालेल्या वादातून अबू आझमी यांचे जवळचे सहकारी फाद आझमी आणि काही कार्यकर्त्यांना नागरिकांनी बेदम मारहाण केली. या घटनेनंतर शिवाजीनगर गोवंडी पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.